श्रोते हो नमस्कार. मी तुषार पवार आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत करतो. श्रोते हो, ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात भारताची भूमिका मांडण्यासाठी केंद्र सरकार 7 बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं विविध देशांमध्ये पाठवणार आहे. या महिन्याच्या अखेरीला ही प्रतिनिधी मंडळं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्यांसह प्रमुख भागीदार देशांना भेट देतील. याच विषयावर सविस्तर बोलण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आज आपल्या स्टुडिओत आलेत. शैलेंद्र सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या सगळ्या श्रोत्यांच्या वतीनं मी आपलं मनापासून स्वागत करतो. सर, केंद्र सरकारनं ऑपरेशन सिंदूर आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात आपली भूमिका मांडण्यासाठी बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं विविध देशांमध्ये पाठवायचा जो निर्णय घेतलाय त्यामागे भारताची भूमिका नेमकी काय आहे असं आपल्याला वाटतं आणि साधारणतः कोणत्या परिस्थितीत अशी शिष्टमंडळं पाठवली जातात याबद्दल आमच्या श्रोत्यांना तुम्ही काय सांगाल?
हे बघा, आजचं जे युग आहे हे जागतिकीकरणाचं युग आहे. आपण स्वतःला कोणत्याही घडामोडींपासून अलिप्त ठेवून आपल्याला आजच्या जगामध्ये आपलं अस्तित्व टिकवणं अवघड आहे. हे पूर्ण जग परस्परावलंबित्व अशा स्वरूपाने आपण याचं एकूणच व्याप्ती आहे. आपण बघतो की साधारणतः जर तुम्ही भारताचं बघितलं तर भारताची जगाबरोबरची असणारी निर्यात जरी आपण पाहिली तरी साधारणतः 2024 मध्ये आपण 900 अब्ज डॉलर्सच्या गुड्स आणि सर्व्हिसेस मधली निर्यात केली. साधारणतः 750 अब्जची आपली आयात होती. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की कोणत्याही जागतिक घडामोडीचा परिणाम हा आपल्यावरती होत असतो आणि आपल्याकडच्या कोणत्याही घडामोडींचा परिणाम हा जगाच्या राजकारणावरती होत असतो. त्यामुळे ज्या वेळेला आपण ऑपरेशन सिंदूर सारखी एक अत्यंत महत्वाची घडामोड दक्षिण आशियाच्या क्षेत्रामध्ये घडलेली होती, भारताला ती का घ्यावी लागली, त्यामागे ऑपरेशन सिंदूर का सुरू करावं लागलं, त्याचप्रमाणे पाकिस्तान जो गेल्या 30 वर्षांपासून सातत्याने दहशतवादाला सर्व प्रकारचं समर्थन कशा पद्धतीने देतो आहे आणि या दहशतवादी संघटना ज्या पाकिस्तान पुरस्कृत आहेत त्या दहशतवादी संघटना ह्या जागतिक संघटनांशी कशा निगडीत आहेत आणि त्यामुळे पाकिस्तानचा त्रास हा केवळ भारतालाच नाही तर भविष्यामध्ये जगाला कशा पद्धतीने होऊ शकतो हे जगाला सांगणं अत्यंत गरजेचं असतं. दुसरं असं आहे की पाकिस्तानला दहशतवादाला समर्थन देणारा देश म्हणून घोषित करणं असेल किंवा पाकिस्तानला FATF म्हणजे फिनान्शियल ॲक्शन टास्क फोर्समध्ये ब्लॅकलिस्टमध्ये टाकणं असेल किंवा IMF world bank कडनं पाकिस्तानला जो भरीव निधी दिला जातोय तो निधी थांबवणं असेल, अशा सगळ्याच गोष्टी तेव्हा शक्य होतील ज्या वेळेला आपण आपली बाजू अत्यंत समर्थपणे जगापुढे मांडू आणि अशा स्वरूपाची बाजू मांडण्यासाठी हे जे आपण ज्याला आम्ही एक राजनैतिक मोहीम म्हणतोय, ती सर्वपक्षीय खासदारांना आपण जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पाठवून आपली बाजू प्रामुख्याने मांडण्याचा प्रयत्न करतो. भारत हा जबाबदार अण्वस्त्रधारी देश आहे, संयमी देश आहे. भारत स्वतःहून कधीही कोणाला त्रास देत नाही. मात्र जर अशा पद्धतीने भारताला त्रास होत असेल तर भारताला पूर्ण अधिकार आहे त्याला प्रत्युत्तर देण्याचं. ही भारताची जी बाजू आहे ही जगापुढे मांडणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण आजचं हे पूर्णपणे जागतिकीकरणाच्या वातावरणामध्ये कोणत्याही गोष्टींचे परिणाम परस्परांवर होत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की भारताचा हा जो निर्णय आहे अत्यंत उत्तम राजनैतिक मोहीम ही अत्यंत महत्वाची अशा स्वरूपाची आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
सर, नक्कीच आपली बाजू मांडणं हा भारताचा अधिकार आहे आणि तोच अधिकार भारत बजावतोय आणि यासाठीच आता सरकारनं विविध देशांकरता एकूण 7 शिष्टमंडळं नेमलीत. आता या शिष्टमंडळातले सदस्य जर बघितले तर त्यात सत्ताधारी सुद्धा आहेत आणि विरोधक सुद्धा आहेत. आता या सर्वपक्षीय सदस्यांचं प्रतिनिधित्व आपल्याला जे दिसतंय यामागचा सरकारचा दृष्टिकोन कसा समजावून सांगाल?
की बघा, ऑपरेशन सिंदूर हा भारताच्या राष्ट्रीय हितसंबंधांशी, भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेशी निगडीत असणारा प्रश्न आहे. त्यामुळे या प्रश्नाकडे कधीही पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्याला पाहावं लागतं. प्रादेशिक हितसंबंध असतील, पक्षीय हितसंबंध असतील, त्याहीपेक्षा राष्ट्राचे हितसंबंध मोठे आहेत, राष्ट्राची सुरक्षा मोठी आहे, राष्ट्राचं सार्वभौमत्व मोठं आहे आणि यासाठी सगळी जनता ही आपल्या सैन्य दलाच्या पाठीशी होती. पंतप्रधान मोदींनी पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर तिन्ही सैन्य दल प्रमुखांबरोबर बैठक घेतली आणि त्यानंतर त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य दिलं. त्यांना सांगितलं की तुम्ही वेळ ठरवा आणि तुम्ही ऍक्शन घ्या, सगळा देश हा तुमच्या पाठीशी असेल. आणि तशाच प्रकारचं प्रतिबिंब हे संपूर्ण भारतीयांकडनं आपल्या सैन्य दलाच्या आपण पाठीशी होतो आणि त्यामुळे आपल्या सैन्य दलाने जो अत्यंत मोठा पराक्रम या ऑपरेशन सिंदूर दरम्यान आपण गाजवलेला आहे आणि जसं पाकिस्तानला आपण याचं उत्तर दिलेलं आहे, ज्या दहशतवाद्यांनी पहलगामचा जो दुष्कृत्य केलेलं होतं, निष्पाप लोकांच्या हत्या केलेल्या होत्या, ते कुठे जरी लपले तरी ते आणि त्यांचे पाठीराखे यांना आम्ही उद्ध्वस्त करू आणि ते भारताने करून दाखवलेलं होतं. त्यामुळे हे लक्षात घेणं गरजेचं आहे की अशा प्रसंगी विरोधक, सत्ताधारी असा कोणताही मतभेद जो असतो तो या ठिकाणी महत्वाचा ठरत नाही, कारण हा आपल्या राष्ट्राच्या स्वातंत्र्याचा, सार्वभौमत्वाचा, सुरक्षेचा आणि आपल्या हितसंबंधांचा प्रश्न असल्यामुळे प्रत्येकाने याच्यामध्ये सहभागी होणं हे गरजेचं आहे. कारण आपली सीमारेषा सुरक्षित असेल, दहशतवाद्यांपासून आपलं संरक्षण होत असेल, पाकिस्तान सारख्या आणि चीन सारख्या जे भारताला सातत्याने पाण्यात पाहण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यापासून आपलं संरक्षण होत असेल तर आपण कोणत्याही पद्धतीचं पक्षीय राजकारण करू शकू. जर आपलं संरक्षणच होणार नसेल तर आपण कसं करणार? त्यामुळे हे सगळे प्रश्न प्रादेशिक आणि पक्षीय हितसंबंधांच्या वरचे आहेत आणि त्यामुळे सत्ताधारी पक्षांनी विरोधकांना देखील यामध्ये सामावून घेतले. हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो की जेव्हा दहशतवादाचा विरोध येतो तेव्हा राष्ट्र म्हणून भारत हा एक आहे, आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मतभेद नाहीत, आम्ही सगळेजण मिळून दहशतवादाचा निषेध करतो आणि विरोध करतो.
सर, बरोबर. जेव्हा देशहित आणि देशाची सुरक्षा हे मुद्दे असतात तेव्हा भारत हा पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जात एकजूट असतो आणि हेच आपल्या सरकारनं सगळ्यांना दाखवून दिलंय. आता याचा पुढचाच भाग म्हणजे या शिष्टमंडळावर युरोपीय देश, आखाती आणि इस्लामिक देश अशा वेगवेगळ्या भूमिका आणि विचारधारा असलेल्या देशांसमोर भारताची बाजू मांडण्याची जबाबदारी आहे. तेव्हा त्यांच्याकडनं या भेटींमध्ये नेमके कोणते मुद्दे मांडलं जाणं अपेक्षित आहे?
प्रामुख्याने यामध्ये आपला जो मूळ मुद्दा असणार आहे, आपण तत्वाच्या प्रश्नावरती संघर्ष करतो आहोत. ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानच्या विरोधात नव्हतं, हे प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ऑपरेशन सिंदूर हे दहशतवादाच्या विरोधामध्ये होतं, दहशतवादाच्या प्रशिक्षण स्थळाच्या विरोधामध्ये होतं. जे दहशतवादी इतर देशांमध्ये जाऊन निष्पाप लोकांच्या हत्या करतात अशा दहशतवाद्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी होतं. म्हणजे Bharat as a state actor आणि दहशतवाद as a non state actor यांच्यामधला हा संघर्ष होता. म्हणून आम्ही कुठेही पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांवरती, पाकिस्तानच्या लष्करी तळांवरती आम्ही कुठेही हल्ले केलेले नाहीयेत. याविषयी भारताने कमालीची काळजी घेतलेली, कारण भारत हा संयमी आणि जबाबदार देश आहे. त्यामुळे आपल्या ह्या मिशनचा, डिप्लोमॅटिक मिशनचा सगळ्यात महत्वाचा उद्देश जो आहे तो प्रामुख्याने दहशतवादाच्या प्रश्नाला हायलाईट करणं हा आहे. म्हणजे आज आम्ही जात्यामध्ये आहोत, आज आमची निष्पाप जनता भरडली जात आहे आणि जरी आज जगातील इतर जनता सुखामध्ये असली तरी ती उद्या जात्यामध्ये जाणार आहे जर दहशतवादाच्या प्रश्नावरती राजकारण करणं थांबवलं नाही तर. कारण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, दुर्दैव आहे की दहशतवादाच्या प्रश्नावरती मोठ्या प्रमाणावरती राजकारण जागतिक पातळीवरती घडतं. म्हणून दहशतवादाच्या 200 पेक्षा जास्त व्याख्या आहेत. एका देशामधला दहशतवादी दुसऱ्या देशामधला फ्रीडम फायटर होतो. त्यामुळे आम्ही इस्लामिक जगतामध्ये आमचं जे डेलिगेशन जाणार आहे त्यावेळेला इस्लामिक जगताला आम्ही हे सांगू की आम्हाला कोणत्याही धर्माचा किंवा कोणत्याही राष्ट्राचा आम्ही विरोध करण्यासाठी तुमच्याकडे आलेलो नाहीये, तर आम्ही दहशतवादाचा विरोध करण्यासाठी तुमच्याकडे आलोय. ज्यावेळेला आम्ही युरोपियन देशांच्या डेलिगेशनवर जातील किंवा अमेरिकेमध्ये जाणार आहेत त्यावेळेला तिथं आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करू की तुम्ही जो पैसा पाकिस्तानला देता आहात हा पैसा पाकिस्तानला नाही, तर तुम्ही दहशतवादाला एक पद्धतीने प्रोत्साहन देत आहात. कारण पाकिस्तान हा पैसा विकासासाठी वापरत नाही, पाकिस्तान हा पैसा दहशतवाद्यांना समर्थन देण्यासाठी वापरतो आहे. हा एक अत्यंत कळीचा आणि महत्वाचा मुद्दा आहे जो आम्ही युरोपियन आणि अमेरिकन देशांना सांगू. South East Asia, Japan, African देशांमध्ये देखील भारत हे सगळे जे देश आहेत हे विकसनशील देश आहेत, सातत्याने भारताच्या बरोबरचे आहेत. त्यामुळे अशा स्वरूपाच्या कठीण प्रसंगामध्ये या देशांचा पाठिंबा आपल्याकडे कसा असेल या दृष्टिकोनातून देखील आपण प्रयत्न करणार आहोत.
सर, खरं तर तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केलात की भारताची भूमिका आणि कारवाई ही एखाद्या देशाविरोधात नाही आहे, तर ती दहशतवादाविरोधातली कारवाई आहे. आणि हा मुद्दा भारत जर जगाला पटवून देऊ शकला तर आपण त्यातनं स्वतःसाठी आणि दहशतवादाविरोधातल्या जागतिक लढ्यासाठी काय साध्य करू शकतो असं आपल्याला वाटतंय?
भारत हा सातत्याने ही जागतिक व्यासपीठावरती विविध संस्था संघटनांच्या व्यासपीठावरती मांडण्याचा प्रयत्न करतो आहे की दहशतवाद हा कधीही राष्ट्रीय पातळीवरचा, विभागीय पातळीवरचा, जागतिक पातळीवरचा अशा स्वरूपाची त्याची विभागणी करणं हे असंयुक्तिक आहे, चुकीचं आहे. याचं कारण असं आहे की शेवटी जसं हिलरी क्लिंटन यांनी एक अत्यंत महत्वाचं विधान केलं होतं पाकिस्तानच्या बाबतीमध्ये की तुम्ही आज साप पाळता आहात, सापाला दूध पाजता आहात आणि तुमची अपेक्षा अशी आहे की तो साप केवळ तुमच्या शत्रूला चावेल, असं कधी होत नसतं. त्यामुळे हा जो मॉन्स्टर आहे हा उद्या पाकिस्तानलाही संपवणार आहे आणि ते आता आपल्याला दिसून येत आहे. जे प्रकार बलुचिस्तानमध्ये घडतायत, आज ज्या तालिबानला त्यांनी सत्तेवरती बसवलं आहे तो तालिबान पण पाकिस्तानच्या विरोधामध्ये आहे. तहरीके तालिबान पाकिस्तान ही पाकिस्तानमधलीच एक दहशतवादी संघटना पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावरती दहशतवादी हिंसाचार करते आहे. मुळात मुद्दा असा आहे की आपण दहशतवादाच्या प्रश्नावरती जागतिक सहमती घडवून आणण्याचा प्रयत्न करतो आहोत. भारताचा हा अत्यंत प्रामाणिक प्रयत्न आहे आणि भारत हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत की आजच्या ह्या आर्थिकदृष्ट्या, व्यापारीदृष्ट्या परस्परावलंबी जगामध्ये अशा स्वरूपाच्या नॉन स्टेट ऍक्टर्सकडनं जो हिंसाचार होतोय त्यामुळे केवळ देशादेशांमधले संबंधच खराब होत नाहीयेत, तर एकूणच आर्थिक विकासाची जी दिशा आहे ती विस्कटित होती आहे आणि त्याचा फायदा सगळ्या जगाला सहन करावा लागणार आहे. त्यामुळे आपण हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की कोणत्याही स्थानिक पातळीवरच्या दहशतवादी संघटना या ऑर्गॅनिकली लिंक्ड आहेत इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन बरोबर आणि त्यामुळे हे सांगण्याचा प्रयत्न आपण सातत्याने जगाला करतोय. आणि मला असं वाटतं की भारत हा गेल्या अनेक वर्षांपासून प्रामाणिकपणे हा बाब करतोय. मात्र असं दिसून येतं की प्रत्येक देशाचं आपलं स्वतःच एक राजकारण आहे, त्यांचे आपले एक हितसंबंध आहेत आणि त्यांच्या ह्या अल्पकालीन हितसंबंधांसाठी ते पाकिस्तानला कुरवाळण्याचा प्रयत्न करत असतात, पाकिस्तानला बऱ्याचदा समर्थन देताना आपल्याला दिसून येतात. परंतु त्यांना हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे की ज्या पाकिस्तानला तुम्ही सध्या समर्थन देत आहात तुमचे अल्पकालीन हितसंबंध साधण्यासाठी, तो पाकिस्तान दीर्घकाळामध्ये तुम्हाला किती त्रासदायक ठरू शकतो हे आपण प्रामुख्याने सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि मला असं वाटतं की आज आपण ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवली पाहिजे आहे की पहलगामचा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर जवळपास सर्वच इस्लामिक देश, अगदी एक तुर्कस्तान, अझरबैजान सारखे दोन देश जर आपण सोडले तर जवळपास 51 इस्लामिक देशांनी पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आहे. जगभरात तो निषेध झालेला आहे. तर मला असं वाटतं की एक पद्धतीने आपण काही प्रमाणात का होईना जगाला हे पटवून देण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. पण हा जो संघर्ष आहे हा सातत्याने चालणारा आहे. त्यामुळे भारताला अशा स्वरूपाचे मिशन भविष्यामध्ये पण हाती घ्यावे लागतील. युनायटेड नेशन किंवा इतर जागतिक जसं G20 आहे, IMF, world bank आहे, अशा अनेक व्यासपीठांवरनं भारताला हा मुद्दा अत्यंत प्रभावीपणे मांडावा लागेल आणि त्यासाठी मला वाटतं आपल्या राजनयाचा उपयोग करावा लागेल. हा एक लॉंग टर्म स्ट्रगल आहे, मात्र आपण याच्यामध्ये अत्यंत उत्तम सुरुवात केलेली आहे आणि मला असं वाटतं की आपण त्याच्या निर्णयापर्यंत जाऊन पोहोचू.
सर, तुम्ही आत्तासुद्धा एक महत्त्वाचं निरीक्षण मांडलं की आपल्याला अजूनही प्रयत्न करावे लागणारच आहेत. आता हेच जर लक्षात घेतलं तर या शिष्टमंडळांना जो काही सकारात्मक नकारात्मक प्रतिसाद मिळेल त्यावरनं भारताची पुढची दिशा काय असली पाहिजे याविषयी तुमचं मत काय आहे?
मला असं वाटतं की भारताने दोन पद्धतीने प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. तो असा आहे की पाकिस्तानमधले, POK मधले किंवा पंजाबमधले जैश ए मोहम्मद असेल किंवा लष्कर ए तय्यबाचे दहशतवादी स्थळं उद्ध्वस्त केल्याने किंवा 100 दहशतवादी मारल्याने हा प्रश्न सुटणार नाहीये. त्यामुळे जसं आपण यापूर्वी पण एअर स्ट्राईक केला, सर्जिकल स्ट्राईक केला, त्यानंतर पुन्हा लष्करी तळं तिथं नव्याने स्थापन झाली, पुन्हा नवे दहशतवादी आले, त्यामुळे हा प्रश्न जो आहे हा सातत्याने चालू राहील. त्यामुळे प्रथमतः भारताला आपली संरक्षण सज्जता अत्यंत वाढवणं हे गरजेचं आहे. सीमेवरती दक्षता वाढवणं हे अत्यंत गरजेचं आहे. दुसरं असं आहे की हा एक भाग करत असताना पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय किंवा जागतिक पातळीवरती कशा पद्धतीने अलिप्त करता येईल, पाकिस्तान हा दहशतवादाला समर्थन देणारा देश आहे हे आपल्याला जागतिक पातळीवरती कसं देशांना पटवून देता येईल, विशेष करून संयुक्त राष्ट्र संघटना असेल, त्याचप्रमाणे आपण बघतो की FATF financial action task force असेल, त्या ठिकाणी अग्रेसिव्हली भारताला गोष्टी मांडाव्या लागतील, परस्यू कराव्या लागतील की कशा पद्धतीने भारताला या संदर्भामध्ये आपण प्रोजेक्ट करू शकतो, की पाकिस्तानला कशा पद्धतीने आपण टार्गेट करू शकतो. असं मला असं वाटतं की देशांतर्गत आणि जागतिक अशा दोन्ही स्तरावरती भारताला येत्या काळामध्ये प्रयत्न करावे लागतील.
सर, या शिष्टमंडळांच्या माध्यमातून भारत जागतिक पातळीवर दहशतवादाविरोधात जगभराला एकत्र आणायचा प्रयत्न करतोय हे तुम्ही या मुलाखतीतनं आमच्या श्रोत्यांपर्यंत फार नेमकेपणानं पोहोचवलं आणि हा विषय देखील खूप सोप्या पद्धतीनं समजावून सांगितलात. त्यासाठी सगळ्या श्रोत्यांच्या वतीनं तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार सर.
धन्यवाद, धन्यवाद.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे आणि समन्वय सोनाली मनसेकर.